राजेश, शेवटचा प्रश्न विचारतो. 2019ला तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं विजयी झाला होतात, पण तुम्ही राजीनामा दिला, भाजपकडे गेलात, पोटनिवडणूक झाली, त्यात तुमचा पराभव झाला. तुम्हाला असं वाटतं की तेव्हा राजीनामा द्यायला खरंच पाहिजे होता की द्यायला नको पाहिजे होता? आज पुन्हा तुम्ही मतांचा जोगवा मागताय, लक्षात घ्या.
नाही, मताचं लोक जोगवा म्हणण्यापेक्षा मग लोकांपुढं मी मग ठीक आहे जोगवा म्हणा, काही जे काय तो शब्द झाला, पण
हा हा शब्द तुम्ही आज वापरलाय एके ठिकाणी, मी सांगतो नंतर.
नाही, मी काय बघा, मी म्हणजे तुम्हाला मी मान्य करतो ना, जोगवा आहे म्हणजे आपण देवासमोर जोगवा मागतो ना, तर त्या प्रकारचं लोकशाहीत हे जो काही देव आहे. आणि त्यावेळेस थोडंसं जल्दबाजी माझ्याकडनं झाली.
हम्म.
राजीनामा दिल्याबद्दल देणारच होतो. ज्या त्या त्या आमदारकीच्या ह्या 6 मतदारसंघातले जे ज्येष्ठ लोक <clears throat> मार्गदर्शक माझे होते त्यांना थोडंसं म्हणजे त्यांना त्यांच्याशी विचार विनिमय करून घेतलं असतं तर त्या राजीनामा देऊनसुद्धा मी निवडून आलो असतो, याची मला खात्री म्हणजे मी खात्रीपूर्वक सांगतो आपल्याला.
हम्म.
तसं न केल्यामुळं मी सुद्धा माणूसच आहे शेवटी, माझ्याकडनं ती चूक झाली की थोडंसं इम्पल्सिव्हनेस माझं नडला मला.
हम्म.
आणि आपण आपल्या आपल्या एखादी ठेच लागल्यानंतर आपण शहाणा होतो, तसं आपल्या चुकांकडूनच आपण बरंच काय शिकतो. इंग्लिशमध्ये म्हण आहे, failure is a stepping stone to success, त्यातलाच एक हा भाग आहे.